नमस्कार, आज आपण बटाटा पोहे बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे बटाटा, कांदा, मिरची आणि कोथिंबीर. हे पहा, आता मी पोहे घेतलेले आहेत. पोहे भिजायला घालणार आहे अगोदर. हे पहा, मी चाळणीमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यावरती मी पाणी टाकून घेत आहे. हे आपण पोहे भिजवलेले आहेत. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले, जिरे, मोहरी, थोडीशी पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. पाहू शकता, हे व्यवस्थित तळलं गेलेलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. आपण एक छोट्या साईजमधला कांदा कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. थोडंसं जास्त प्रमाणात शेंगदाणे टाकलेले आहेत, लहान मुलांना आवडतात शेंगदाणे. एक बटाटा घेतलेला आहे, साल काढून फोडी करून घेतलेल्या आहे त्याच्या. आता हे परतून घेणार आहे मी. सर्व हे परतून घ्यायचं. हे 5 मिनिट वाफवून घेणार आहे आता झाकण ठेवून. तर 5 मिनिट झालेले आहेत, आपण पाहूयात. आणखी एक वेळेस परतून घ्यायचं. पहा, हे झालेलं आहे व्यवस्थित, मऊ पडलेले आहेत बटाटे. आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे, हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा साखर टाकलेली आहे. आता हे आपले पोहे भिजलेले आहेत व्यवस्थित, आपण ते मध्ये टाकून घेऊयात. हे झाली आपली पोह्याची फोडणी. पहा, आता हे आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मी कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे, आता यावरती आपण टाकून घेऊयात. आपण सर्व हे मिक्स करून घ्यायचं. आता पहा, मिक्स झालेले आहेत पोहे, पोहे तयार झालेले आहेत. हे पहा, आपले पोहे तयार आहेत. आता मस्त झालेले आहेत पोहे. मुलांना थोडंसं वेगळ्या प्रकारे दिलेलं आवडेल, यासाठी मी डाळिंबाचे दाणेवरती टाकून देणार आहे. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा आणि अशा प्रकारे मुलांना बटाटा पोहा बनवून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.